तुम्ही कधी गुळाचे असे पाणी तयार करून गव्हाच्या पिठामध्ये घालून पीठ मळून अशा प्रकारे कापण्या केलेल्या आहेत का? नसतील केल्या ना तर याप्रमाणे करून बघा, अतिशय चविष्ट होतात आणि पौष्टिक तर खूपच आहेत. एकदा नक्की ट्राय करा. कसं बनवायचं ते तुम्हाला सांगते. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो एका पातेलीमध्ये घ्यायचा आणि या पातेलीमध्ये साधारण दीड वाटी पाणी घालून घ्यायचं. दीड वाटी पाणी घालून झाल्यानंतर पातेलं गॅसवर ठेवून गूळ जोपर्यंत विरघळतोय तोपर्यंत विरघळू द्यायचा आणि गॅस बारीक ठेवायचा आणि पूर्णपणे गूळ विरघळला की मग ते पाणी गार व्हायला ठेवून द्यायचं. एक 5 मिनटं लागतात गूळ पूर्णपणे विरघळायला, कारण की मी इथे खडे टाकलेले आहेत. तुम्ही गूळ किसूनही घेऊ शकता. हे बघा, 5 मिनिटांनंतर गुळाचं पाणी पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता ते थंड झाल्यानंतर मग एका परातीमध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी डाळीचं पीठ इथे घेतलेलं आहे मी. नंतर ह्याच्यामध्ये अर्धाच चमचा फक्त मीठ घालायचं. नंतर अर्धा चमचा मीठ घातल्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचाभर मी बडीशोपची पावडर घातलेली आहे आणि 1 चमचाभर सुंठ पावडर घातलेली आहे. हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. काय होतं, खूप छान सुंठ पावडरचा आणि बडीशेपचा पावडरचा जो वास आहे ना तो खूप छान असा येतो. त्यामुळे आता इथे जर का तुम्हाला शंकरपाळ्यांसारखं जर का खुसखुशीत बनवायचं असेल ना तर तुम्ही इथे कडक तेलाचं मोहन घालू शकता. एक 3 ते 4 चमचे तेलाचं तुम्ही कडक तेलाचं मोहन याच्यामध्ये घातलं ना तर अगदी शंकरपाळ्यांसारखं ते छान खुसखुशीत होईल. पण मला इथे मऊ कापण्या तयार करायच्या आहेत म्हणून मी इथे गुळाचं पाणी घालून व्यवस्थित डायरेक्ट मळून घेते आहे, नाहीतर मग मोहन घालून तुम्ही मळून घेऊ शकता. आता गुळाचं पाणी गोड असल्यामुळे काय होतं, थोडासा चिकटपणा असतो पिठाला, हाताला बरंच चिकटतं ते, पण व्यवस्थित छान असं थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचं. जसं आपण पोळ्यांसाठी मळतो ना अगदी त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे हे पीठ. आणि डाळीचं पीठ पण असतं त्यामुळे थोडंसं हाताला चिकटपणा जाणवतो. हे बघा, असं व्यवस्थित छान मळून घ्यायचं. पूर्ण असं बऱ्यापैकी मळून झालं ना की ह्याच्यावर तेल घालून घ्यायचं. मी हातावरच तेल घालून घेतले म्हणजे हाताला चिकटलेलं पीठही निघून जातं. तर इथे साधारण 3 ते 4 चमचे मी तेल घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित त्याच्यामध्ये त्या तेलामध्ये सगळं मळून घ्यायचं. छान म्हणजे जितकं जास्त आपण छान मळू ना तितकं छान आपल्या कापण्या तयार होतात. तर आता हे बघा, अशा पद्धतीने मळून घेतल्यानंतर एक 10 मिनटं ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनटं असंच ठेवून द्यायचं. 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर पोळपाटावरती हे पीठ घेऊन पुन्हा एकदा छान हात फिरवून घ्यायचा, मळून घ्यायचं. मळून झाल्यानंतर मग पोळपाटाला आधी तेल लावून घ्यायचं, कारण की हे चिकट असतं ना त्याच्यामुळे थोडंसं तेल पोळपाटाला लावून घ्यायचं आणि एक पोळीच्यापेक्षा थोडंसं मोठं अशी लाटी तयार करून घ्यायची आणि मग ती लाटी छान व्यवस्थित लाटून घ्यायची पोळपाटावरती. तेल लावल्यामुळे काय होतं, बिलकुलही चिकटत नाही, थोडंसंच तेल लावून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपण जशी पोळी लाटतो ना तसं व्यवस्थित असं छान मोठीच्या मोठी पोळी लाटून घ्यायची ह्याची. आता पोळी लाटून झाल्यानंतर तुम्हाला ज्या आकारामध्ये तुम्हाला हवेत ना, चौकोनी म्हणा किंवा तुम्ही असं ट्रायंगल शेपमध्ये पण घेऊ शकता किंवा मग तुम्ही असं छोटी एखादी वाटी असेल तर त्याच्याने गोल कापही करून घेऊ शकता. पण मी इथे काय करते, शंकरपाळ्यांसारख्या मोठ्या मोठ्या चकत्या बनवते आहे. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण हे बनवू शकतो. खूप पौष्टिक असा हा पदार्थ तयार होतो. नंतर छोटीशी भूक असेल ना मुलांना की काहीतरी खायला मागितलं तर तुम्ही हे देऊ शकता. संध्याकाळी चहाबरोबर सुद्धा हे खाऊ शकता आणि खूप पौष्टिक असा हा पदार्थ तयार होतो. त्यामुळे हा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आता हे बघा, मी अशा ह्या चकत्या पाळून घेतलेल्या आहेत. साधारण मी जाड जर का तुम्ही बघितलं ना तर थोडीशी म्हणजे आपण शंकरपाळी ज्याप्रमाणे जाड जाड असते ना त्याप्रमाणे जाड ठेवलेले आहे. फार जास्त काही असं पातळ नाही केलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि हे पुरी टाईप फुगतं, त्यामुळे छान स्मूथ असं तयार होतं. आणि तुम्हाला ते शंकरपाळ्या जशा कशा खुसखुशीत होतात तर तुम्ही त्याच्यामध्ये मोहन घालू शकता. मोहन घातलं ना तर ह्याच चकत्या ज्या आहेत त्या शंकरपाळ्यांसारख्या खुसखुशीत होतील. हे बघा, अशा पद्धतीने मी तळून घेते आहे. तुम्ही एकदा मोहन घालून पण बघितलं तरी चालेल, खूप छान अशा मोहन घालूनसुद्धा तयार होतात. आता ह्या एकदम 5 मिनिटामध्ये तळून तयार होतात, त्यामुळे गॅस मोठा ठेवायचा नाही, गॅस लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवायचा. फार बारीकही ठेवायचा नाही आणि फार मोठाही ठेवायचा नाही. आणि जसं आपण भोपळा घारगे करतो त्याला कसं तेल चिकटत नाही, फार तेल राहत नाही, तसंच सेम यालाही होतं. यालाही फार तेल असं काही राहत नाही, त्यामुळे असं तेलकट होते वगैरे असाही बिलकुल प्रकार होत नाही. खूप छान अशा या चकत्या तयार होतात, अगदी 5 मिनिटामध्ये तळूनही होतात. तुम्ही एकदा हा पदार्थ नक्की ट्राय करा. तुम्हाला इथे आठवण करून देते, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला एक कमेंट नक्की करा. तुमची कमेंट आली ना की मला अशा छान छान रेसिपीज बनवायला खूप छान आवडते आणि एक उत्साह येतो तुमच्या कमेंटमुळे. त्यामुळे प्लीज कमेंट करायला एखादी विसरू नका. हे बघा, छान अशा आपल्या ह्या चकत्या तयार झाल्या. अशा पद्धतीने सगळ्या आपण तळून घ्यायच्या, पटकन तयार होतात आणि खायला अप्रतिम लागतात. भोपळा घारगे कसे गोड छान लागतात तसेच सेम खूप छान लागतात. आणि तुम्हाला दाखवते, हे बघा, छान अशा खुसखुशीतही होतात. लहान मुलांना तर प्रचंड आवडतात, माझ्या मुलीला खूपच जास्त आवडल्या होत्या. तुम्हाला Recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये तर सांगाच, पण चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.